समृद्धी महामार्गावर शेकडो खिळे ठोकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. संभाजीनगरच्या सावंगी इंटरचेंज ते जांभळा इंटरचेंजमध्ये रस्त्यावर खिळे ठोकण्यात आले. रस्त्यावर खिळे ठोकल्यानं अनेक गाड्यांचे टायर पंक्चर झाले. काही वाहन चालकांच्या लक्षात आल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे. समृद्धी महामार्गावर प्रवासातील सुरक्षेचा मुद्दा आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
सध्या आपण छत्रपती संभाजीनगरमधून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या वेरूळ येथील ब्रिजवर उभे आहोत आणि काल याच ठिकाणी धक्कादायक एक प्रकार समोर आला होता की रस्त्यावरती खिळे ठोकण्यात आले होते आणि आता आपण जेव्हा या ठिकाणी पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी अशा पद्धतीने ते खिळे कापण्यात आलेले आहे आणि हे खिळे कुणी कापले हा देखील एक गूढ कायम आहे. काल रात्री आपण पाहिलं की खिळे ठोकल्याने अनेक वाहनांचे टायर पंक्चर झाल्याचा प्रकार समोर आला होता आणि त्यानंतर आता हे खिळे अज्ञाताने काढल्यामुळे संभ्रम आणि भीतीचे वातावरण कायम आहे. यापूर्वी समृद्धी महामार्गावर मोठ्या अपघातामुळे स्लॅब कोसळणे, रस्त्यांना भेगा पडणे अशा कारणाने सतत चर्चेत राहिला आहे. आता खिळांचा हा प्रकार समोर आल्याने महामार्गाच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान असा सवाल उपस्थित होत आहे की महामार्गाची देखरेख करणाऱ्या प्रशासनाने रस्त्याच्या डागडुजीसाठी हे खिळे ठोकले असावेत का, की हा प्रकार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने हेतुपुरस्सर केला, याबाबत अद्यापही अधिकृत माहिती उपलब्ध झालेली नाहीये. मात्र आपण ज्या पुलावरती या ठिकाणी उभे आहोत, माझ्या याच पुलाच्या बाजूला जो रस्ता आहे आणि तोच पूल आहे जो त्याचा स्लॅब कोसळल्याचा प्रकार समोर आला होता आणि हाच तो पूल आहे. आपण पाहू शकतो समोर दौलताबादचा किल्ला आहे आणि त्या किल्ल्यासमोरील हा जो जो पूल आहे हाच तो पूल होता की ज्यापूर्वी जो त्याचा स्लॅब कोसळल्याचा चर्चेत आला होता. त्याच पुलावरती आपण दुसऱ्या बाजूला आहोत, त्या दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने तुम्हाला हे हे खिळे दिसत आहेत आणि आपण जर पाहिलं तर वारंवार याच परिसरामध्ये अशा घटना घडत आहेत. छत्रपती संभाजीनगरच जिल्ह्यामध्ये यापूर्वी देखील अनेक घटना घडल्या आहेत आणि त्या चर्चेत राहिलेल्या आहेत. Nagpur ते मुंबई दरम्यान हा सर्व महामार्ग असताना संभाजीनगरमध्येच तडे जाणं, रस्त्यांना तडे जाणं असेल किंवा स्लॅब कोसळणं असेल आणि त्यानंतर आता हे खिळे ठोकण्याचा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे. नेमका आता हा प्रकार काय आहे हा जेव्हा समृद्धी महामार्ग प्रशासन खुलासा करेल तेव्हाच समोर येणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.